एका ठिकाणी डोंगराळ भागात निसर्गरम्य वातावरणामध्ये एक पॉश बंगला होता, एक व्हिला होता आणि त्या व्हिल्यामध्ये 15 जणांची टोळी कार्य करत होती. 15 जण त्यामध्ये राहत होते. आता त्यामध्ये 5 महिला होत्या, 5 तरुण्या होत्या, तर 10 पुरुष होते. आणि हे 10 पुरुष आणि 5 महिला त्या ठिकाणी त्या बंगल्यामध्ये राहून नको ते कृत्य करायचे, एकमेकांसमोर भोगळ व्हायचे. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रातीलच लोणावळ्याची. लोणावळ्यामधील एका व्हिला होता, एक बंगला होता, निसर्गाच्या सानिध्यात होता, डोंगराळ भागात होता आणि त्या ठिकाणी काही देशभरातल्या विविध राज्यातून तरुणी आणि तरुण त्या ठिकाणी आलेले होते. त्या फार्म हाऊसवर, त्या बंगल्यामध्ये ते राहत होते आणि राहत असताना नको ते उद्योग, नको ते धंदे, नको ते कृत्य त्या ठिकाणी करत होते. आणि त्याचीच माहिती लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशनला मिळाली आणि पोलीस घटनास्थळी पोहोचले. आणि त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर त्यांनी पाहिलं तर त्या ठिकाणी एकूण 15 जणांची टोळी हे अशा पद्धतीचं कृत्य करत होते आणि करत असताना पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं. 15 पैकी 13 जणांना पोलिसांनी अटक केली आहे आणि यामध्ये 5 मुलींचा, 5 तरुणांचा समावेश असल्याचं सुद्धा सांगितलं जातं. पोलिसांनी सांगितलं की या ठिकाणी शूटिंगच्या नावाखाली नको तसे व्हिडिओ या ठिकाणी शूट केले जात होते. जे OTT platform आहे, ज्या काही ऑनलाईन वेबसाईट आहे त्यावर ते व्हिडिओ टाकले जायचे आणि ते व्हिडिओ तिकडं प्रसारित केले जायचे आणि हा धंदा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चालायचा. जेव्हा पोलिसांना या संपूर्ण घटनेची माहिती मिळाली, पोलिसांनी त्या ठिकाणी धाड मारली आणि त्या सगळ्या जणांना ताब्यात घेतलं. तेव्हा पोलिसांनी त्यांच्याकडून शूटिंगसाठी लागणारे काही कॅमेरे आहेत आणि काही साहित्य आहे हे सुद्धा जप्त केलं आणि त्या ठिकाणचे जे त्या ठिकाणी काम करणारे, त्यामध्ये जे दिसणारे तरुण तरुणी होते यांना सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतलं. आता हे जे आले होते ते शूटिंगच्या नावाखाली राज्यातल्या, देशातल्या विविध राज्यामधून आले होते आणि अशा पद्धतीचे कार्य ते या ठिकाणी करत होते. आता या ठिकाणचे जे लोणावळा उपविभागाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक आहेत सत्यसाई कार्तिक यांच्या मार्गदर्शनाखाली या संपूर्ण घटनेचा तपास करण्यात आला आणि संपूर्ण कारवाई त्या टोळीवर करण्यात आलेली आहे. जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं घटना घडत आहेत, लोक कशा पद्धतीनं कृत्य करत आहेत, विविध टेलिव्हिजनवर, समाज माध्यमांमध्ये, न्यूजपेपरमध्ये, वर्तमानपत्रामध्ये, वेब पोर्टलवर ज्या काही बातम्या छापून येतात, प्रसारित होतात, त्याच्या आधारे आम्ही तुम्हाला या संपूर्ण घटना गोष्टी सांगत असतो. जे घडतं ते आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. कोणाच्याही भावना दुखावणं, कोणाचंही मन दुखावणं हे आमचा हेतू नाही, पण मात्र तुम्हाला सावध करणं, सतर्क राहणं हे सांगण्याचं आव्हान आम्ही आपल्या या चॅनलच्या माध्यमातून करत असतो. या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.